शासनाच्या महिला व बाल विकास विभागाच्या वतीनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, महिला सशक्तीकरण योजनेसह विविध प्रकारच्या महिला योजनांचा कार्यक्रम धुळ्यातल्या एस आर पी एफच्या मैदानावर आयोजित करण्यात आला होता. मात्र सदस्य कार्यक्रमात जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाच्या सभापतींच्या नावाचा प्रशासनाला विसर पडल्याचं दिसून आलं. महिला बालकल्याण विभागाच्या कार्यक्रमातच सभापतींचं नाव निमंत्रण पत्रिकेतून वगळल्यानं खळबळ उडाली आहे. सभापतींचं नावच नसल्यानं सर्वत्र नाराजी देखील पसरली आहे. राज्य शासनाच्या वतीनं महिला सशक्तीकरणासाठी महिला मेळाव्याचं धुळ्यात आयोजन करण्यात आलं होतं. सदरच्या कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेत प्रशासनासह राजकीय नेत्यांची देखील नावं टाकण्यात आली. मात्र ज्या विभागाचा हा कार्यक्रम होता त्या विभागाच्या सभापतींचा नावाचा विसर प्रशासनाला पडल्यानं एकच खळबळ उडाली असून जिल्हा परिषदेत देखील नाराजी पसरली आहे. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. धुळ्यातील एम I D C मध्ये ऑइलच्या कंपनीत बारा फुटी अजगर आढळल्याची माहिती सर्पमित्रांना मिळाली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगानं सर्पमित्र घटनास्थळी दाखल होत ऑइलच्या कंपनीमधून भला मोठा बारा फुटांचा अजगर पकडत सुरक्षितपणे नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलंय. सर्पमित्रांनी केलेल्या कारवाईचं परिसरातून कौतुक केलं जात आहे. एम I D सीच्या ऑइल कंपनीत दुपारच्या सुमारास कामगार वर्ग काम करत असताना त्यांना मोठा अजगर निदर्शनास आला. अजगर दिसताच कामगारांमध्ये एकच धावपळ सुरू झाली. यामुळे अजगराची माहिती तात्काळ सर्पमित्रांना देण्यात आली. सर्पमित्रांनी देखील क्षणाचाही विलंब न करता तात्काळ घटनास्थळी दाखल होत अजगराचा सुरक्षितरित्या बचाव करत लळिंगच्या नैसर्गिक अधिवासात त्याला सोडण्यात आले.
नमस्कार मित्रांनो, मी संतोष गुप्ता, आदर्श सर्पमित्र ग्रुप, तसेच आमचे दत्तात्रय मोरे हे अध्यक्ष, इरफान शेख, नदीम अन्सारी, किरण सोनवणे आणि प्रमोद कोळी यांना काल फोन आला होता की एम I D C या ठिकाणी शेख सरांच्या ऑइलच्या जे काही डेपो आहे तिथे त्या ठिकाणी आज भला मोठा साप असल्याचं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्या ठिकाणी आम्ही गेलो, त्या ठिकाणी पाहिलं तर तिथे एक भला मोठा अजगर होता. त्याने एका शेळीच्या पिलाला मारलेलं होतं. मित्रांनो, तो खाण्यासाठी तिथे आला होता, तो आम्ही शितापीने त्याला पकडलेला आहे आणि आज लळिंग कुरणात त्याला पुन्हा निसर्गाच्या सानिध्यात जसा आहे तसा तो सोडत आहोत. याचं प्रमुख वास्तव्याचं ठिकाण हे जंगलांमध्ये, माळरानांमध्ये असतं, परंतु आपल्या एम I D सीच्या शेजारी जे काही तलाव आहे त्या ठिकाणाहून तो आला असावा याचा आम्हाला अंदाज आहे आणि तो भुकेला होता, त्याच्यामुळे तो त्या ठिकाणी दबा बसून धरून बसला होता. तरी आम्ही गेलो, शितापीने त्याला पकडलेला आहे, सुरक्षित पकडला आहे, जसा आहे तो तसाच निसर्गात पुन्हा सोडलेला. हा जो अजगर होता याची लांबी साधारण नऊ फुटाचा होता, याचं वजन पाच ते साडेपाच फूट किलोच्या आतमध्ये होतं. हा आम्ही आज पुन्हा लळिंग कुरणात सोडलेला आहे. याची जी परिस्थिती होती, याची जी काही शारीरिक हे हे होती ती एकदम व्यवस्थित होती.
यावेळी सर्पमित्र दत्तात्रय मोरे, संतोष गुप्ता, इरफान शेख, नदीम अन्सारी, किरण सोनवणे, प्रमोद कोळी आदी यावेळी उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. चला.
धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचा, धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचा.
राज्यातील कंत्राटदारांची चाळीस हजार कोटींची प्रलंबित देयकं शासनानं तातडीनं द्यावी या मागणीसाठी धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनच्या वतीनं जिल्हाधिकारी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता यांना निवेदनाच्या माध्यमातून मागणी करण्यात आली. शासनाने देयकं त्वरित न दिल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय.
सेक्रेटरी, धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन. आमच्या पाच प्रमुख मागण्यांसाठी आम्हा आज इथे जमा झालो आहे. शासनाचे महाराष्ट्रभर जवळपास चाळीस हजार कोटीची बिलं थकीत आहेत. शासन आम्हाला बिलं देत नाही, त्याच्यासाठी आता काम बंद आंदोलन आम्ही करणार आहोत. नंबर दोन, शंभर टक्के तरतूद असल्याशिवाय कामे काढूच नये. नंबर तीन, मजूर संस्थेला, सुशिक्षित बेरोजगार संस्थेला आणि ओपन ठेकेदारांना तेहतीस तेहतीस चौतीस याप्रमाणे कामे वाटप झाली पाहिजे. चौथं, कामावर अनेक जण दमदाटे करतात, त्यासाठी शासनाकडनं आम्हाला प्रोटेक्शन असायलाच पाहिजे. अशा पाच प्रमुख मागण्यांसाठी आज आम्ही इथे शासनाला निवेदन देण्यासाठी आलो आहे आणि हे महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे. प्रत्येक जिल्ह्यात हे कलेक्टर ओ ए सी बिल्डिंगला देऊन काम करतायत आणि सर्व मीडिया बी आमचा चांगले प्रतिसाद देतो, त्याबद्दल सर्व मीडियावाल्यांचे बी आम्ही धन्यवाद मानतो. आणि जर अशा आमच्या मागण्या मंज मंजूर झाल्या नाही तर यापुढे काम बंद आंदोलन चालू होऊन जाईल.
शासनाकडून घेण्यात आलेल्या ऑनलाईन बैठकीत कोणतंही ठोस आश्वासन आणि कृती न झाल्यानं तीस सप्टेंबर पासून राज्यातील सर्व विभागाकडील कंत्राटदार आणि विकास कामे केलेल्या विकासांच्या कामांची प्रलंबित चाळीस हजार कोटींची देयकं तातडीनं देण्यात यावी. सरकारी कामं मंजूर करताना त्यास शंभर टक्के तरतूद असल्याशिवाय मंजूर करू नये. राज्यातील सर्व विभागाकडील कामांची विभागणी सुशिक्षित बेरोजगार अभियंता, मजूर संस्था, ओपन कंत्राटदार शासन निर्णयानुसार तेहतीस तेहतीस चौतीस व्हावी. राज्यातील छोट्या कामांचे एकत्रीकरण करू नये व मोठ्या निविदा नियमबाह्य पद्धतीनं काढू नये. राज्यातील कंत्राटदार आणि विकास कामांना सरकारी कामं करत असताना संरक्षण कायदा मंजूर करावा यांसह विविध मागण्यांसंदर्भात धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष संदीप महाले, सेक्रेटरी प्रकाश पांडव यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. धुळ्यातील कुमारनगर भागातील चारचाकी वाहनातून कपड्यांच्या गठ्ठ्यासह इतर चोरीस गेलेलं सामान शहर पोलिसांनी चोवीस तासांच्या आत हस्तगत करत आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. बावीस हजार रुपये किमतीचे कपड्यांचे गठ्ठे, तीन हजार रुपये किमतीचे एक सिलेंडर आणि चोरी करताना वापरण्यात आलेली पंचवीस हजार रुपयांची दुचाकी असा एकूण पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल धुळे शहर पोलिसांनी ताब्यात घेतलाय. शहर पोलिसांच्या या कार्यवाहीचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. संजय रतनलाल साखला वय एकोणचाळीस असं ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून त्याला पोलिसांनी गजाआड केलंय. त्यानं अजून कुठे चोरी केली आहे का याचा तपास देखील शहर पोलीस करतायत.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक दीपक पाटील, धुळे शहर. काल दिनांक सहा दहा दोन हजार चोवीस रोजी कैलास संजय कुमार सदाने या फिर्यादीने फिर्याद दिली की त्याच्या गाडीजवळील गाडीजवळील एक घरगुती सिलेंडर आणि व्यवसायातील कपड्यांचे दोन गठ्ठे गाडीमधून गाडीचा काच फोडून चोरून नेल्याबाबतची फिर्याद दिल्याने सदर गुन्हा दाखल करण्यात आला. त्या अनुषंगाने डी बी पथकातील कर्मचारी आणि पी एस आय राठोड यांना सदर गुन्ह्यातील माल हस्तगत करण्याबाबत व चोरीचा गुन्हा उघड करण्याबाबत सूचना दिल्या. सदर गुन्हा हा आम्हाला मिळालेल्या बातमीनुसार, गोपनीय बातमीनुसार उघड उघडकीस आला असून यातील आरोपी यास चोवीस तासाच्या आत आम्ही त्याला पकडून अटक केलेली आहे. त्याच्याकडून दोन बावीसशे रुपये किमतीचे रेडीमेड शर्ट, कपड्यांचे गठ्ठे, त्यानंतर तीन हजार रुपये किमतीचे घरगुती सिलेंडर, तसेच तो वापरत असलेल्या पंचवीस हजार रुपये किम किमतीची होंडा कंपनीची ॲक्टिवा गाडी ही सुद्धा रिकव्हर केलेली आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक किशोर खाडे साहेब, डी वाय एस पी साहेब, D Y S P Shri Jadhav साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही केलेली आहे.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी अविनाश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या नेतृत्वात police Naik Kundan Patait, police constable Mahesh More, police constable Amit Ranmale, police constable Tushar Pardhi, police constable Amol Pagare यांच्यासह पथकानं पार पाडली आहे. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. बँकेतील इसमाच्या पिशवीतून पैसे चोरी करणाऱ्या मध्य प्रदेशमधील दोघांना साक्री पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडील दहा हजार रुपये रोख व सत्तर हजार रुपये किमतीची होंडा शाईन दुचाकी असा ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करत बेड्या ठोकण्यात आलाय. त्यांनी सदरच्या गुन्ह्यांची कबुली दिली आहे, तर त्यांच्या इतर दोन साथीदारांचा पोलीस तपास करत आहेत. कबीर बनवारीलाल सिसोदिया वय बावीस वर्ष, अर्जुन मुकेश सिसोदिया वय वीस वर्ष, राहणार कडिया जी राजगड, मध्य प्रदेश असं ताब्यात घेण्यात आलेल्या दोघा आरोपींचं नाव असून बँकेच्या बाहेर रेकी करत असताना पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास साक्री पोलीस करतायत.
तीन नऊ रोजी साक्री पोलीस स्टेशनच्या अंतर्गत युनियन बँकेमध्ये दोन लोक आपल्याला एक व्हिडिओ त्याच्यामध्ये कॅप्चर झाला होता की त्याच्यामध्ये दोन इसम हे एका व्यक्तीच्या ह्याच्याकडनं पाच लाख रुपये काढून घेत आहेत आणि पटकन ते कोणाला न कळता ते पळून जात आहेत. या अनुषंगाने आपल्याला दुसऱ्या दिवशीच पिंपळनेर पोलीस स्टेशनला देखील स्टेट बँकेमध्ये सेम अशी घटना घडली होती. पोलीस त्याच्या मार्गावरच होते, परंतु आज स्टेट बँकेमध्ये तिथले गार्ड आहेत बिपिन शंकर कुवर आणि सागर रवींद्र गोडे हे एस बी आयचे मॅनेजर आहेत. त्यांनी अतिशय सतर्कता दाखवली आणि त्यांनी पोलिसांना कळवलं की दोन इसम हे संशयास्पदरित्या सदरच्या बँकेमध्ये फिरत आहेत. त्या अनुषंगाने पोलिसांनी कॉर्डिनेट केला असता कबीर बनवारीलाल सिसोदिया वय वर्ष बावीस आणि अर्जुन मुकेश सिसोदिया वय वर्ष वीस हे दोघेही राहणारे आहेत कडिया, तालुका पचोर, मध्य प्रदेश. यांना आपण अटक केली असता त्यांनी त्यांचा गुन्हा कबूल केला आहे. आता काही कॅश देखील आपण रिकव्हर केलेली आहे आणि त्यांनीच हा गुन्हा साक्रीमधला देखील त्यांनी केलेला आहे आणि पिंपळनेर पोलीस स्टेशनमधला देखील मागच्या महिन्यातील गुन्हा त्यांनीच केलेला आहे. साक्रीमधल्या गुन्ह्यामध्ये एकूण पाच लाख रुपये सीताफिले त्यांनी चोरले होते आणि साधारणतः एकोणपन्नास हजार रुपये पिंपळनेर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील बँकेमध्ये त्यांनी चोरले होते. आता पुढील तपास आपण करीत आहोत आणि यांचे देखील एक गँग आहे, त्याच्यामध्ये अजून दोन लोक देखील सहभागी आहेत, त्यांचे नावं निष्पन्न करण्यात आलेली आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांना अटक करून पुढील कारवाई आपण करत आहोत.
साहेब, या उल्लेखनीय कामगिरीमुळे साक्री पोलिसांना काही रिवॉर्ड वगैरे?
आपण रिवॉर्ड पण देणार आहोत. मी खास करून तिथले जे एस बी आयचे मॅनेजर आहेत आणि तिथले जे सिक्युरिटी ऑफिसर आहेत त्यांना देखील पोलीस स्टेशनला बोलवून त्यांचा सत्कार मुद्दामून केलेला आहे की त्यांच्या अलर्टनेसमुळे हा गुन्हा ओपन झालेला आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी देखील आपण असं अलर्ट राहिलं, बँकेमध्ये देखील आपल्या आजूबाजूला काय ऍक्टिव्हिटी होतात, कोण पैसे काढते, कोण संशयास्पद फिरत आहे, या अनुषंगाने जर आपण अलर्ट राहिलं तर अशा घटना घडणार नाही आणि घडल्या तरी डिटेक्शनला मदत होईल.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय अधिकारी संजय बांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली साक्री पोलीस स्टेशनचे निरीक्षक अनिल बागुल यांच्या नेतृत्वामध्ये साक्री पोलिसांनी केली आहे. सचिन सोनवणे, Maza Maharashtra News, साक्री.
तरुणांमध्ये मैदानी खेळाप्रती आवड निर्माण व्हावी तसेच युवा पिढी शिक्षणासोबतच शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम आणि सशस्त्र निर्माण होण्याच्या उदात्त हेतूनं धुळे जिल्हा युवा सेना व क्युमाइन क्लब यांच्या संयुक्त विद्यमानं दोन दिवसीय व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या व्हॉलीबॉल स्पर्धेचं उद्घाटन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे व क्युमाइन क्लब धुळ्याच्या अध्यक्ष डॉक्टर बीबी माळी यांच्यासह शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आलं. या व्हॉलीबॉल क्रिकेट स्पर्धेमध्ये उत्तर महाराष्ट्रातील विविध शहरातून त्रेचाळीस संघांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये चार मुलींच्या संघांचा देखील सहभाग होता. झालेल्या या स्पर्धेतून क्युमाइन क्लब संघानं प्रथम क्रमांक मिळवून तब्बल अकरा हजार रुपयांचं बक्षीस भव्य चषक जिंकलाय, तर द्वितीय क्रमांक डी डी सी धुळे या संघानं मिळून सात हजारांचं भव्य चषक जिंकला आहे. यावेळी युवा सेना जिल्हा प्रमुख हरीश माळी, युवा सेना जिल्हा समन्वयक मोहित वाघ, युवती सेना विस्तारक सोनी सोनार, युवा सेना जिल्हा प्रसिद्धी समन्वयक सिद्धेश नाशिककर, शहर संघटक जयेश फुलपगारे, विधानसभा क्षेत्र प्रमुख तरबेज शेख यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.